नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सोशल मीडियावर तरुणीला मेसेज करून शिवगाळ केल्याच्या वादातून 5 जणांनी मिळून एका तरुणाला बेदम मारहाण केल्याची घटना कोपरगावमधील कोकमठाण येथे घडली. तरुणाला मारहाण करून विष पाजल्याचा आरोप मृताच्या नातेवाईकांनी केलाय. पाहूया ते सगळं प्रकरण नेमकं काय आहे. मयत तरुण साईनाथ गोरक्षनाथ काकड हा 24 वर्षीय तरुण पुण्यात शिक्षण घेत होता. मयत साईनाथ काकड आणि आरोपी तरुणी रुपाली लोंढे हे पुण्यात वेगवेगळ्या ठिकाणी राहत होते. हे दोघेही एकमेकांना ओळखत होते. मृत तरुण साईनाथ काकड यांनी आरोपी तरुणी रुपाली लोंढे हिच्या बहिणीच्या विरोधात मेसेज करून तिला शिवीगाळ केली. त्यानंतर त्याचा राग मनात धरून आरोपी रुपाली लोंढे आणि तिच्या इतर 4 साथीदारांनी 10 मे रोजी साईनाथ काकड याचं पुण्यातून जबरदस्तीनं अपहरण केलं. त्यानंतर त्याला कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण गावात आणलं.
काल दिनांक 10 मे रोजी कोकमठाण या ठिकाणी एक घटना घडलेली आहे. यातील फिर्यादी महेश काकड, राहणार डोराळे वस्ती, यांनी फिर्याद दिली की त्यांचा भाऊ साईनाथ काकड हा पुणे येथे शिक्षण घेत होता. तर त्या साईनाथने या गुन्ह्यातील आरोपी नंबर 1 रुपाली लोंढे तिच्या बहिणीला इंस्टाग्रामवर काहीतरी आक्षेपार्ह शिवीगाळ केली. त्या रागातून आरोपितांनी पुणे येथे जाऊन या मयत साईनाथ काकड याला घेऊन तिथून कोकमठाण येथे आणलं.
तिथे साईनाथला बेदम मारहाण करण्यात आली. त्यानंतर आरोपींनी साईनाथ याच्या घरी संपर्क करून तुमचा मुलगा बेशुद्ध अवस्थेत पडला आहे, त्याला घेऊन जा असं सांगितलं. त्यानंतर मृताच्या नातेवाईकांनी साईनाथला तातडीनं रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर डॉक्टरांनी साईनाथला मृत घोषित केलं. साईनाथला विषारी औषध पाजल्याचा आरोप साईनाथच्या कुटुंबियांनी केला आहे.
आणि कोकमठाण येथे सकाळी त्याच्या वडिलांना बोलावून घेतलं आणि त्यावेळेला त्याच्या वडिलांनी बघितलं की तो अत्यवस्थ अवस्थेत होता. त्याला उपचारासाठी दवाखान्यात दाखल केलं असता डॉक्टरांनी प्राथमिक उपचार केले, परंतु त्याला नंतर मयत घोषित केलेलं आहे. यामध्ये फिर्यादीचं म्हणणं आहे की या मयताला पुणे येथून कोकमठाणपर्यंत आणताना रस्त्यात त्याला मारहाण केलेली आहे किंवा काहीतरी विषप्रयोग केलेला असावा, त्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे अशी फिर्याद महेश काकड यांनी दिलेली आहे. या गुन्ह्यातील आरोपी अनिल, दिनेश, राहुल यांना पोलिसांनी तातडीने अटक केलेली आहे. आरोपितांकडे विचारपूस चालू आहे. आज आरोपितांना न्यायालयात हजर करीत आहोत.
एकूण किती आरोपी आहे आणि किती जणांना ताब्यात घेण्यात आले?
गुन्ह्यामध्ये एकूण आत्तापर्यंत 4 आरोपी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक अशी निष्पन्न झालेले आहेत, परंतु त्यापैकी 3 आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. विधी संघर्षग्रस्त बालकाकडे विचारपूस करण्यासाठी त्याच्या पालकांना बोलवलेलं आहे आणि 1 नंबर आरोपी जी महिला आहे ती सध्या मिळून आलेली नाही, तिचा शोध पोलीस घेत आहेत.
या प्रकरणी मृत साईनाथचा भाऊ महेश काकड यानं कोपरगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी रुपाली संजय लोंढे, अनिल संजय लोंढे, दिनेश विठ्ठल आसने, पवन कैलास आसने, राहुल अशोक चांदर यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे.
तरुणीला सोशल मीडियावर अश्लील मेसेज केल्यामुळे साईनाथ काकड याला आपला जीव गमवावा लागला. या प्रकरणी त्याचाच भाऊ असलेल्या महेश काकड यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली. या फिर्यादीच्या अनुषंगाने 5 जणांविरोधात गुन्हा दाखल केला. 5 पैकी 2 आरोपींना अटकही करण्यात आली, त्यांना न्यायालयात सादरही करण्यात आलं आणि त्यानंतर न्यायालयाने आता त्यांना 17 मे पर्यंतची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावलेली आहे. मात्र या प्रकरणामधील बाकीचे जे आरोपी आहेत ते अजूनही फरार आहेत. त्यामुळे या बाकीच्या आरोपींना अटक कधी होणार, त्यांना कोणती शिक्षा सुनावली जाणार हे सगळंच पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898. 25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.